तारखेपर्यंत तारखेपर्यंत मुदत मुदत आहे आहे अशी नाराजी, नाराजी तसे कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे शुभेच्छा सगळ्या महायुतीच्या कारण अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशन देणार नाही एका प्रश्नाचं उत्तर तू दे ऑफिशियली तुमचा विजय आहे निश्चितच आभार कुठल्याही उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल केला नाहीये बिनविरोध निवडणूक होईल आणि तिचा विजय निश्चित होईल विक्टरी साइन आहे 8 तारखेपर्यंत मुदत आहे अठरा तारखेपर्यंत मुदत आहे आज बोला उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख होती एकदम आता कुठलाही अर्ज आलेला आहे त्यामुळे बिनविरोध तुमची निवड ऑलमोस्ट झालेली आहे काय प्रतिक्रिया आहे इच्छाचा आभार मानतोय अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशियल देणार नाही अठरा तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत ता मला अजून वाट बघावी हो लागेल त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट दिल्या कोणी अर्ज विकत घेतला नाही एकाच चार्ज राहिलेला आहे जवळजवळ विजय निश्चित आहे तुमचा आजच संध्याकाळी अनऑफिशियली तुमचा विजय आहे आभार मानते राष्ट्रवादी पक्षाने मला पक्षाची अधिकृत राज्यसभेची उमेदवारी दिल्याबद्दल मी सुरुवातीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार पक्षाध्यक्ष कार्याध्यक्ष तसेच सर्व माझ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते पदाधिकारी माहितीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि एक अधिकृत पक्षाचा आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन छगन भुजबळ हे ना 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 पक्षामध्ये नाराज आहे सगळ्यांना नारा अशी नाराजी तसे कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे सीमित झालाय का असा प्रश्न जो आहे तो या गोष्टीने निर्माण झाला आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की

अशा प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारीसुद्धा जनतेतूनच मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती उमेदवारी अर्ज भरतात नव्हते त्यांचीही आग्रह होता त्यांनाही उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती नाराज आहेत का तुमचं काही बोलणं झालंय त्यांनी स्वतःच सांगितलं की कोण आहे सॉरी बोला पार्थ पवार पार्थ पवारांनी स्वतःच सांगितलेलं होतं की सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार तुम्हीच राज्यसभेसाठी अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊनच त्यांनी आग्रह त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच्या संमतीनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे थँक्यू विस्टा न्यूज मराठी